नाशिकच्या भद्रकाली पोलीस ठाण्यातून आरोपीने धूम ठोकले. आरोपीने सिने स्टाईल पद्धतीने धूम ठोकले. न्यायालयातून पोलीस ठाण्यात परतताच पळ काढलाय. पोलीस ठाण्याबाहेर दुचाकीवर उभ्या असलेल्या साथीदाराच्या मदतीने हा पळ काढलाय. आरोपीने सिने स्टाईल पद्धतीने धूम टोकले. न्यायालयातून पोलीस ठाण्यात परतताच पळ काढलाय. पोलीस ठाण्याबाहेर दुचाकीवर उभ्या असलेल्या साथीदाराच्या मदतीने हा पळ काढलाय.
भद्रकाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे छप्पन ऑब्लिक पंचवीस, कलम एकशे नऊ एक तीन पाच भारतीय न्याय संहिता यानुसार या गुन्ह्यात आम्ही आरोपी नामे क्रिश शिंदे याला अटक केली होती. तो पोलीस कस्टडीत असताना काल दिनांक एकोणतीस तारखेला तो आमचा आमच्या डी बी पथकाच्या पथकाच्या एका अंमलदाराच्या हातातून झटका देऊन पळून गेला होता. त्याला मदत करणारा मदत करणारा किरण परदेशी याच्या गाडीवर बसून तो फरार झाला होता. त्याला आमच्या डी बीच्या पथकाचे सत्यवान पवार आणि त्यांची टीम यांनी रात्रभर पाठलाग करून वेगवेगळ्या तांत्रिक दृष्टीचा अभ्यास करून तसेच गुप्त बातमीदाराच्या माध्यमातून त्याचा पाठलाग करून आज रोजी कसारा घाट कसारा घाट येथून जंगलातून त्याला ताब्यात घेतलेला आहे.